सांगली लोकसभा मतदारसंघातला महाविकास आघाडीचा जागा वाटपाचा तिढा सुटलेला जरी असला तरी शिवसेना ठाकरे गट आणि काँग्रेसमधला विस्तव अजूनही शांत झालेला नाहीये. कारण सांगलीचे काँग्रेस पक्षाचे नेते आणि माजी मुख्यमंत्री वसंतदादा पाटलांचे नातू vishal patil हे सांगलीतून लोकसभा निवडणूक लढवण्यावर ठाम आहेत. तरी सांगली आणि हातकणंगले या दोन्ही ठिकाणी उमेदवारांना चिन्ह वाटप करण्यात आले. यात राजू शेट्टींची शिट्टी वाजली आहे तर विशाल पाटलांचं इथेही चाललेलं दिसत नाहीये. कारण पंजासाठी झगडणाऱ्या विशाल पाटलांच्या नशिबी लिफाफा आलाय. आता हे नेमकं झालंय काय ते जाणून घ्यायचंय या व्हिडिओतून. नमस्कार, मी कोमल, सकाळमध्ये आपलं स्वागत. त्याचं झालं असं की सांगली जिल्हाधिकारी कार्यालयात आज अपक्ष उमेदवारांसाठी चिन्ह वाटप झालं. यावेळी vishal patil हे एकटेच जिल्हाधिकारी कार्यालयात पोहोचलेले दिसले. तरी विशाल पाटलांनी उमेदवारी अर्ज भरताना निवडणूक चिन्हासाठी शिट्टी, टेबल आणि गॅस सिलेंडर हे 3 पर्याय सुचवले होते. पण प्रशासनाकडून त्यांना लिफाफा हे वेगळंच निवडणूक चिन्ह मिळालंय. तरी विशाल पाटलांना चिन्ह मिळाल्यानंतर त्यांच्या कार्यकर्त्यांनी एकच जल्लोष केलाय. तर तिकडे विशाल पाटलांना हवं असलेलं शिट्टी हे निवडणूक चिन्ह मात्र हातकणंगलेत राजू शेट्टींना मिळालंय. खरं तर मागील लोकसभा निवडणूक म्हणजे 2019च्या लोकसभा निवडणुकीतही राजू शेट्टी याच निवडणूक चिन्हावर लढले होते. म्हणजे शिट्टी हेच त्यांचं त्यावेळी सुद्धा निवडणूक चिन्ह होतं, पण त्यावेळी त्यांचा पराभव झाला होता. पण 2009 आणि 2014 साली हातकणंगलेतून राजू शेट्टी खासदार म्हणून निवडून आले होते. त्यावेळी त्यांनी 2009 मध्ये निवेदिता माने आणि 2014ला कलाप्पा आवाडेंचा पराभव केला होता आणि सलग 2 वेळा राजू शेट्टी संसदेत गेले होते. आता राजू शेट्टींबद्दल सांगण्याचं कारण म्हणजे 2019 साली याच राजू शेट्टींच्या स्वाभिमानी पक्षाकडून vishal patil सांगलीतून लोकसभा निवडणुकीच्या रिंगणात उतरले होते आणि त्यांचा भाजप उमेदवार संजय काका पाटलांनी पराभव केला होता. आणि आता सुद्धा vishal patil पुन्हा एकदा लोकसभेच्या रिंगणात उतरलेत, पण यंदाही त्यांना काँग्रेसकडून अधिकृत उमेदवारी मिळालेली नाहीये. 2019ला सांगलीची जागा ही जागा वाटपात स्वाभिमानीकडे गेली होती, तर आता जागा वाटपात सांगलीची जागा शिवसेना ठाकरे गटाकडे गेली आहे आणि तिथून त्यांनी चंद्रहार पाटलांना निवडणुकीच्या रिंगणात उतरवले. त्यामुळे ठाकरेंकडे जागा जाऊनही त्यांनी यंदा विशाल पाटलांऐवजी नवा उमेदवार दिलाय आणि तो म्हणजे डबल महाराष्ट्र केसरी chandrahar patil. खरं तर चंद्रहार पाटलांच्या प्रचारासाठी आणि उमेदवारी अर्ज भरतेवेळी राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाचे प्रदेशाध्यक्ष जयंत पाटील आणि शिवसेना ठाकरे गटाचे इतर नेते हे त्यावेळी उपस्थित होते. त्यामुळे चंद्रहार पाटलांच्या प्रचारात एकूणच स्थानिक काँग्रेस कार्यकर्ते पदाधिकारी दिसत नाहीयेत. त्यामुळे लोकसभेची उमेदवारी न मिळाल्यानं आणि जागा वाटपात सांगलीची जागा सुटल्यानं vishal patil आणि काँग्रेसचे इतर नेते नाराज असल्याची चर्चा आहे. अशातच ठाकरेंनी चंद्रहार पाटलांचं नाव घोषित केल्यानंतर काँग्रेस नेत्यांनी 2-3दा दिल्लीवारी सुद्धा केली, पण त्यांच्या पदरी निराशा आलेली दिसली. तर तिकडे संजय राऊतांनीही हिंद केसरीनं गल्लीतली कुस्ती खेळू नये असं म्हणत काँग्रेसच्या नेत्यांवर एक प्रकारे टीका केली. तर सांगलीच्या एका जागेसाठी राहुल गांधींच्या पारड्यातला एक खासदार कमी करायचा आहे का असा खोचक सवाल उपस्थित करत राऊतांनी एक प्रकारे काँग्रेसवर दबाव टाकण्याचा प्रयत्न सुद्धा केलेला दिसलाय. तरी काँग्रेसकडून अधिकृत उमेदवारी मिळाली नाहीये, त्यामुळे नाराज झालेल्या विशाल पाटलांनी बंडखोरी केली आहे आणि अपक्ष उमेदवारी अर्ज भरलाय. यावेळी विशाल पाटलांनी मोठं शक्ती प्रदर्शनही केलं होतं आणि आज त्यांना निवडणूक आयोगाकडून लिफाफा हे नवचिन्ह मिळाल्यानंतर सुद्धा त्यांच्या कार्यकर्त्यांनी सांगलीत मोठा जल्लोष सुद्धा केला. त्यामुळे आता vishal patil हे सांगलीतून लोकसभा निवडणूक लढवण्यावर ठाम असल्याचं दिसतंय. तर तिकडे काँग्रेस पक्षश्रेष्ठींकडून विशाल पाटलांनी उमेदवारी मागे घ्यावी आणि या निवडणुकीतूनच माघार घ्यावी यासाठी प्रयत्न सुरू असल्याची चर्चा आहे. तर तिकडे vishal patil आणि डॉक्टर विश्वजीत कदम हे मात्र सांगलीच्या जागेवर आग्रही आहेत. त्यामुळे आता सांगलीचा तिढा सोडवण्यात अजूनही काँग्रेस पक्षाला यश आलेलं दिसत नाहीये. तरी विशाल पाटलांना बंडखोरी कायम ठेवल्यास त्यांची पक्षातून हकालपट्टी होऊ शकते अशी सुद्धा चर्चा आहे. तर विशाल पाटलांवर जी टांगती तलवार आहे हकालपट्टीची, याविषयी आपल्याला काय वाटतंय हे आपण कमेंट करून नक्की सांगा. तसंच लिफाफा या चिन्हावर vishal patil येत्या निवडणुकीत आपलं नशीब आजमावणार आहेत, त्यावेळी या लिफाफ्यात त्यांचा विजय की पराजय हे लिहिलेलं असेल, आपल्याला याविषयी काय वाटतंय आपली मतं कमेंट करून जरूर कळवा.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.